अक्षय शिंदे इन्काऊंटरच्या चौकशीसाठी आयोग, न्यायमूर्ती दिलीप भोसले यांच्याकडे जबाबदारी. बदलापूरच्या लैंगिक अत्याचार घटनेतील आरोपी अक्षय शिंदे हा पोलीस एन्काऊंटरमध्ये ठार झाल्याप्रकरणी चौकशी करण्यासाठी राज्य सरकारने उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती दिलीप भोसले यांच्या अध्यक्षतेखाली एक सदस्यीय आयोग स्थापना केली आहे. आयोग 3 महिन्यांच्या आत अहवाल राज्य सरकारला सादर करेल, असेही आदेशात म्हटले आहे. अक्षयला पोलिसांच्या वाहनातून नेले जात असताना 23 सप्टेंबर रोजी हे एन्काऊंटर झाले होते आणि त्यावरून आरोपी प्रत्यारोपही झाले होते. उच्च न्यायालयाने या प्रकरणी पोलिसांना काही सवाल केल्यानंतर एन्काऊंटरवरून अनेक सवाल उपस्थित केले गेले. अक्षयने पोलिसांची बंदूक हिसकावून गोळी चालवल्याने गोळीबार करावा लागला, असा युक्तिवाद पोलिसांकडून केला गेला. आता सरकारने या एन्काऊंटरच्या चौकशीसाठी आयोग नेमला आहे. ही चौकशी करणार असलेले न्यायमूर्ती दिलीप भोसले हे अलाहाबाद उच्च न्यायालयाचे निवृत्त मुख्य न्यायमूर्ती आहेत. घाटकोपर हेडिंग प्रकरणी चौकशीसाठी अध्यक्षतेखाली राज्य सरकारने समिती नेमली होती. माजी मुख्यमंत्री दिवंगत बाबासाहेब भोसले यांचे ते पुत्र आहेत. कशाची चौकशी करणार? अक्षय शिंदेच्या एन्काऊंटरसाठी कोणी व्यक्तीस, व्यक्तीचा समूह व संघटना जबाबदार होती का, याची चौकशी न्यायमूर्ती भोसले आयोग करेल. एन्काऊंटरच्या निमित्ताने उद्भवलेली परिस्थिती पोलिसांनी योग्य रीतीने हाताळली का, याचीही चौकशी करेल. या एन्काऊंटरशी संबंधित सर्व घटनाक्रमांचा तपास आयोग करणार आहे. या घटनेसंदर्भात राज्य सरकारने दिलेल्या माहितीची चौकशी देखील केली जाईल. अशा घटनांची पुनरावृत्ती रोखण्यासाठी पोलिसांनी कुठले पाऊल उचलायला हवीत, या संदर्भात शिफारस देखील आयोग करेल.